यांचं ही जी जागा दिली याच्यात खूप मोठं योगदान आहे त्यांचं वालं. तुम्ही त्यांचे फोटो लावले पाहिजे ना मिटिंग अजेंड्यावर, शाळेच्या कार्यक्रम पत्रिकेवर. आणि तुम्ही त्यांचं जसं कोंबडा तुम्ही झाकून ठेवला म्हणजे पाठ होत नाही असं काही नाही. तुम्ही आज तुम्ही त्यांचं योगदान तुम्ही समाजासमोर आणा ना. तुम्ही ते काही त्यांचं नावच घेते नाही कुठं काही. एम एफ ही सभासदांना देते, सभासदांना एम एफ ही मेडिकल याला याच्यात सभासदांना प्रायोरिटी आहे ॲडमिशनला, हा मेडिकलला प्रायोरिटी आहे. तसं.
शैक्षणिक क्षेत्रामध्ये निफाड एज्युकेशन संस्थेचा कारभार पारदर्शक असून काही सभासदांनी विनाकारण या ठिकाणी संस्थेत राजकारण करू नये असं आवाहन संस्थेचे उपाध्यक्ष भास्करराव बनकर यांनी केलंय. निफाड एज्युकेशन संस्थेची सर्वसाधारण वार्षिक सभा शनिवारी पिंपळगाव हायस्कूलच्या स्वर्गीय यशवंतराव रामजी महाले या सभागृहामध्ये आयोजित करण्यात आली होती. सुरुवातीला संचालक सोमनाथ मोरे यांनी प्रास्ताविक केले, तर शिक्षण अधिकारी मिलिंद चव्हाण यांनी मागील वर्षाचे इतिवृत्त वाचन केले. संचालक बी आर पाटील यांनी संस्थेच्या वर्षभरातील झालेल्या कामकाजाचा आढावा सभासदांना सांगितला. दरम्यान ऐनवेळीच्या आलेल्या विषयावर चर्चा करताना संस्थेचा निवडणूक खर्च, संस्थेच्या गाळे बांधणी प्रश्न कुठपर्यंत आला, तसेच देणगी देणाऱ्यांना पावत्या दिल्या का जात नाही, तसेच विद्यार्थी संख्या कमी का होते असे प्रश्न ज्येष्ठ सभासद श्री जाधव, मयूर गावडे, प्रशांत घोडके, श्याम मोरे यांनी उपस्थित केले. ऐनवेळी आलेल्या एका अर्जावरून काही काळ वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये एक रोल निर्माण झाला होता. सभासद शामराव मोरे यांनी व इतर चाळीस सभासदांच्या स्वाक्षरीने दिलेल्या अर्जामध्ये प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. यामध्ये संस्थापकांचे फोटो का लावण्यात आले नाही? दरम्यान या प्रश्नावर उत्तर देताना उपाध्यक्ष भास्कर बनकर यांनी सांगितलं की संस्थापकांचे सर्व फोटो लावण्यात आलेत आणि लवकरच ते फोटो संस्थेच्या छापील अहवालात सुद्धा घेतले जातील. याचबरोबर सभासदांच्या मुलांना बी पी पाटील कॉलेजमध्ये पन्नास टक्के सवलत द्यावी असा अर्ज राजेंद्र खैरमोडे यांच्या नावाने आला होता. मात्र तो अर्ज खोटा खुलासा खैरमोडे यांच्या अर्जानं केला. दरम्यान तरी देखील या प्रश्नाच्या अनुषंगानं उत्तर देणं गरजेचं असून बी पी पाटील कॉलेजला कुठलंही सरकारी अनुदान मिळत नसल्यानं अशा सवलती देणं योग्य नसल्याचं उपाध्यक्ष भास्कर बनकर यांनी सांगितलं. संस्थेच्या नवीन इमारतीच्या बांधकाम कामाबाबत मंजुरी घेतली आहे का, त्याचे निविदा काय आहे असाही अर्ज आला होता. याला उत्तर देताना उपाध्यक्ष बनकर म्हणाले की संस्थेची नवीन इमारत बांधताना सर्व संचालक मंडळ घेऊनच बैठक घेऊन निर्णय घेण्यात आला. बैठक झाली तेव्हा काहींमध्ये कुजबूज होती की कुठे काही टक्केवारी मिळेल का, मात्र मी ठणकावून सांगितले की कुठलीही टक्केवारी कोणालाही मिळणार नाही. हे सर्व काम पूर्णपणे पारदर्शक राहील. तर संस्थेला भरारी देण्यासाठी पुढच्या वर्षापासून निफाड एज्युकेशन सोसायटीच्या संस्थेत C B S E pattern इंग्रजी प्ले ग्रुप व नर्सरी सुरू करत आहोत. यामुळे एक नवीन भरारी संस्थेला मिळेल असा विश्वास भास्कर बनकर यांनी व्यक्त केला. या वार्षिक सर्वसाधारण सभेला सर्व संचालक सभासद उपस्थित होते.
एकोणावीसशे बेचाळीसचे गणपतदादा मोरे, तुम्ही आता इथे शॉपिंग बांधायला निघाले, खंडेराव पाटील मोरे यांचं ही जागा दिली, याच्यात खूप मोठं योगदान आहे त्यांचंवालं. तुम्ही त्यांचे फोटो लावले पाहिजे ना मिटिंग अजेंड्यावर, शाळेच्या कार्यक्रम पत्रिकेवर. आणि तुम्ही त्यांचं जसं कोंबडा तुम्ही झाकून ठेवला म्हणजे पाठ होत नाही असं काही नाही. तुम्ही आज तुम्ही त्यांचं योगदान तुम्ही समाजासमोर आणा ना. तुम्ही ते काही त्यांचं नावच घेते नाही कुठं काही. हा
हो, एक्क्याऐंशी वर्षांनी तुम्हाला खरं आठवलं का?
हा नाही नाही, एक एक आठवलं का नाही?
सांगा ना मला. एक
हा आताच कस नाही नाही
फोटो लावले तुम्ही, नाव घेताना दोनच नावं घेतले, हे समजून घ्या. नाव कोणते घेतले? गणपत दादा मोरे आणि खंडेराव आप्पाजी आबाजी नामदेवराव पाटील मोरे. तुम्ही का नावं घेतली नाही बाकीचे?
कोणते कोणते आमचं आमचं एकोणावीसशे बेचाळीसचे संस्थापक आहे, आता आल्यावर आहे तुम्ही आज काय बोलता?
ते दोघं संस्थापक आहे का? मग फोटो लावलेले, फोटो लावलेले आहे.
नाही नाही, एकोणावीस
आणि इथून पुढे तुम्हाला मगा सांगितलं, आम्ही अहवाल छापू, त्या अहवालात एम ई पी सारखे फोटो येतील.
हा बस आमची एवढीच अपेक्षा आहे, आमची एवढीच अपेक्षा आहे तुमच्याकडून.
हा येतील पुढच्या अहवालात. पुढच्या अहवालात तुम्हाला फोटोसह, मगाच मी बोललो का पुढचा अहवाल फोटोसह येणार, फोटोसह येणार अहवाल.
हा हा बस आमची एवढीच अपेक्षा आहे, बाकी काय.
चला मगा सांगितलं ना, फोटोसह अहवाल येणार, मी बोललो मग शामराव.
आणि आणि आमची एक अशी म्हणणं आहे, तुम्ही जे बी पी पाटील चालवताय, सगळे सभासद बसलेले इथे, बी पी पाटील जे संस्थेचे सभासद आहे त्यांच्या मुलांना पन्नास टक्के सवलत द्या. योगदान आहे संस्थेचं.
नाही, स्वयंसहायतामध्ये
नाही नाही, सभासदांच्या मुलांना द्या तुम्ही.
देताच देताच येत नाही, देताच येत नाही. तुम्ही कोणाच्या कायदे तज्ञाचा, शिक्षक तज्ञाचा सल्ला घ्या का स्वयंसहायता म्हणून, स्वयंसहायतामधून
अहो देतायत. एम एफ ही सभासदांना देते, सभासदांना
नाही देत, नाही देत. आम्ही सभासद आहे, आम्ही सभासद आहे.
एम एफ ही मेडिकल ज्या याला सभासदांना प्रायोरिटी आहे ऍडमिशनला, हा मेडिकलला प्रायोरिटी आहे, तसं तुम्ही इथं द्या.
एम ई पीची तुलनाच करू नका. हे बा, ग्रँटेडला देता, नॉन ग्रँटला देता का? द्या उत्तर तुम्हीच. हे असंच आहे, नॉन ग्रँटेड आहे, हे नॉन ग्रँटेड आहे.
आमचं काय म्हणणं आहे,
मला कोणी दाखवा एम ई पी मध्ये नॉन ग्रँटेडला फी माफ केली, पन्नास टक्के फी माफ केली, एक उदाहरण दाखवा.
अहो सभासदांचे मुलंच किती आहे, पन्नास मुलं नाही निघणार त्याच्यामध्ये. नाही नाही, सभासदांचे मुलंच किती आहे, मोजून वीस पंचवीस मुलं,
ही बी पी पाटीलला पन्नास टक्के सवलत मिळणार नाही, ते नियमातच नाहीये, ती नॉन ग्रँटेड आहे. फी मधनं पगार केले जातात.
पंचवीस टक्के द्या तुम्ही.
आता शिक्षक कोणते कमी होतात तर जे जे आत्ताच्या ह्याच्यात लागले ते, आता ते नावं इथं मी सांगत नाही, ते दोन शिक्षक कमी होतील आणि ते जाहीर करतो इथं वाटल्यास, एक बनकर आणि एक मोरे.
नव्याने लागले.
तेव्हा सगळ्या पालकांनी सभासदांना विनंती माझी का आपली मुलं आता इथं बसलेल्यापैकी हा, आपली मुलं मराठी मीडियमला, मी अजूनही आवाहन करतो, मराठी मीडियमची मुलं आजपर्यंत आपल्या या परिसरातले जेवढे डॉक्टर.
जिथं पूर्वी मोरे सर बसायचे, आता जाधव सर बसतात. स्वर्गीय माधवराव नाना तथा लक्ष्मणराव जाधव, देवराम सयाजी वाघ, माधवराव काशीराम बोरस्ते, खंडेराव महादेव देशमाने, स्वर्गीय नामदेवराव आबाजी बनकर, कर्मवीर गणपतदादा मोरे, ॲडव्होकेट राजाराम सखाराम वाघ, स्वर्गीय दगुनाना अमृतराव रामराव अमृतराव मोरे, स्वर्गीय यशवंतराव बाबारामजी महाले, बळवंतराव लक्ष्मणराव जाधव, रामराव खंडेराव देशमाने, भानुदास पंढरीनाथ पाटील सर, अंबादास फकीरा खोडे, त्र्यंबकराव रंगनाथ पाटील मोरे, किसनराव तुकाराम जाधव, पंढरीनाथ नथुजी पाटील बनकर, लक्ष्मणराव गणपत पाटील, भिकचंद लालचंद बुरड, भिकचंद मोतीचंद सोनी, खंडेराव आबाजी तथा नामदेव पाटील मोरे, ॲडव्होकेट बाळकृष्ण केदूजी देशमाने, स्वर्गीय बाळासाहेब माधवराव जाधव या बावीस व्यक्तींचे फोटो कार्यालयात लावलेले. सकाळीच आमच्या सर्वांच्या उपस्थित फोटोचं पूजन केलं, सर्व फोटोला हार घातलेले. आपण ज्यावेळेस मीटिंग संपाल आपण त्या कार्यालयात होतो, पण आपलं ठरलं की आपल्याला तो हॉल पण वाढवायचा आहे, म्हणून आपण तो वाढवून तो एक कोटी वीस लाखाला गेला. हे सर्व करत असताना भूमिपूजन समारंभ होता. तात्या आपण सगळे होतो, संचालक आणि काही सभासद होते. तर आपले एक संचालक सांगत होते की हा किती रुपयाचा इस्टिमेट प्लॅन आहे. हे वाचल्यानंतर आम्ही आमच्या तर सगळे संचालक कुजबुजत होते आणि ते मी पाहिलं. हेमंतजी, मी माईक हातात घेतला आणि माझी भूमिका परखडपणे मांडली. कोणाच्या डोक्यात काही कॅल्क्युलेशन असतील टक्केवारीचे काढून टाका, एक रुपये कोणाला दिला जाणार नाहीये. ठणकावून भाषण करणारा भास्कर बनकर आहे, बरोबर आहे सर? आणि त्या ठेकेदाराला सांगितलं, तू कोणालाही एक रुपया द्यायचा नाही. आणि अविनाशला भावनाला सांगितलं, चेक आल्या आल्या तुम्ही क्लिअर करायचा, आपल्याला काम फास्ट करायचंय. एवढी ट्रान्सपरन्सी आमच्या कारभारात मी पंधरापासनं बघतोय, ती आजपर्यंत आहे आणि भविष्यात राहील.
Baswant N H three digital, Pimpalgaon.